You're watching Ahmednagar City Channel.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी पक्षाच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने ज्यांच्या उपस्थितीमध्ये हा गोड असा पा-, कार्यक्रम होत आहे, आपलं सर्वांचं दैवत आदरणीय पवार साहेब, राष्ट्रवादी पक्षाचे प्रांत अध्यक्ष जयंत पाटील साहेब, ताई आणि व्यासपीठावरील सर्वच नेते मंडळी, सर्वच नवनिर्वाचित खासदार. अरे मित्रांनो, ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है 'विधानसभा'. अरे आदरणीय पवार साहेबांनी असा काय चेंडू टाकला तर पुढल्यांचा डायरेक्ट त्रिफळाच उडाला.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.